रामकृष्ण हरी माऊली. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. चला तर आपण ऐकूया विठ्ठलाचे सुंदरसे एक भजन. युगा युगाचा माझा विठ्ठल उभा, त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा. युगा युगाचा माझा विठ्ठल उभा, त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा. पुंडलिकासाठी विटेवर राहिला, पुंडलिकासाठी विटेवर राहिला, सावत्या माळ्याची भाजी तोडू लागला. युगा युगाचा माझा विठ्ठल उभा, त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा. युगा युगाचा माझा विठ्ठल उभा, त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा. मज वाटी त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटी त्यासी आलिंगन द्यावे, कदान सोडावे चरण त्याचे, कदान सोडावे चरण त्याचे. युगा युगाचा माझा विठ्ठल उभा, त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा. युगा युगाचा माझा विठ्ठल उभा, त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा. असे त्याचे नाव रामकृष्ण हरी, असे त्याचे नाव रामकृष्ण हरी, जपतो करावा मनात ठेवोनी, जपतो करावा मनात ठेवोनी. युगा युगाचा माझा विठ्ठल उभा, त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा. युगा युगाचा माझा विठ्ठल उभा, त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा. प्रल्हादासाठी धावून गेला, प्रल्हादासाठी धावून गेला. खांबामधुनी नरसिंह प्रगटला, खांबामधुनी नरसिंह प्रगटला. युगायुगाचा माझा विठ्ठल उभा, युगायुगाचा माझा विठ्ठल उभा. त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा, त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा, त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा.
मधात आवाज फाटला होता मॅडम तुमचा.